एकल महिला रक्षाबंधन कार्यक्रमात महिलांसह पुरुषांनी घेतली अनोखी शपथ. हजारो महिलांच्या उपस्थितीत पार पडला मानस फाउंडेशनचा रक्षाबंधनचा कार्यक्रम. बुलढाण्याच्या मानस फाउंडेशनकडून गेल्या 2 वर्षापासून विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिलांच्या विविध समस्या, रोजगार आणि त्यांच्या पुनर्विवाहासाठी पुढाकार घेतला जात आहे. एक प्रकारे ही विधवांसाठीची लोकचळवळ उभी राहिलेली आहे. त्याच अनुषंगाने आज मानस फाउंडेशनच्या वतीने motala येथे एकल महिलांच्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये विधवा महिलांच्या सन्मानासाठी पुरुषांसह महिलांनी आगळी वेगळी शपथ देखील घेतली. कार्यक्रमात हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर महिलांना मानस फाउंडेशनकडून साडी चोळीची ओवाळणी देण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने एकल महिला उपस्थित होत्या.
शांततेत राखी बांधावे. जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
हो, चला, बोला.
सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसून घ्या.
बरं, या शोभाबाई बोला, बोला. अरे आई, आई, बस झालं, बस झालं.
हे आपले कर्तव्य आहे.
हे आमचे कर्तव्य आहे.
याचे स्मरण ठेवणे व त्यांना सन्मान देण्याची शपथ
याचे स्मरण ठेवणे व त्यांना सन्मान देण्याची शपथ मी आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं घेत आहे.
मी आज घेत आहे. आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने घेत आहे.
आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं घेत आहे.
धन्यवाद.
आणि सगळ्यात जास्त या ठिकाणी आलेल्या माझ्या विधवा घटस्फोटित भगिनी, माझ्या माय मावल्या आणि भावांनो.